नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा दुर्मिळ माहिती या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मध्यंतरी काही तांत्रिक कारणास्तव चॅनलवरती आम्हाला व्हिडिओ टाकायला जमलं नव्हतं आणि त्यामुळं पुन्हा एकदा आपण या चॅनलमध्ये कमबॅक करत आहोत. पहिल्यासारख्याच दुर्मिळ, दुर्लक्षित, प्राचीन आणि सुंदर निसर्गरम्य अशा वातावरणातील विविध प्रकारच्या धार्मिक स्थळांची माहिती, या माहितीची मालिका आपण या चॅनलवरती पुन्हा एकदा सुरू करत आहोत. आणि या कमबॅकचा आपला हा आजचा पहिला व्हिडिओ बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर घेऊन आलेलो आहोत. आज आपण जाणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील सॉरी अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील प्रसिद्ध असलेल्या दक्ष-, दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र काशी केदार या ठिकाणी. त्या जागेवरचं धार्मिक महत्त्व, आध्यात्मिक महत्त्व असं सांगितलं जातं की प्राचीन काळी, पुरातन काळी वाल्मिक ऋषींचा आश्रम ज्या परिसरामध्ये होता तेच परिसर आज श्री क्षेत्र काशी केदार या नावाने ओळखला जातो. हे क्षेत्र आपल्या प्रसिद्ध असलेल्या भगवानगडाच्या पायथ्याला अगदी काही अंतरावरती असलेलं हे क्षेत्र आहे आणि त्या जागेवरचा संपूर्ण परिसर, निसर्गरम्य वातावरण आणि त्या जागेचा महिमा, त्या जागेवर असलेल्या प्राचीन पुरातन वास्तू आणि प्राचीन पुरातन वस्तू या सगळ्यांची माहिती आपण पाहणार आहोत. आणि सुरू करूयात आजच्या या व्हिडिओला. तर मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहोत दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या श्री क्षेत्र काशी केदार या ठिकाणी. एरवी या जागेवर विशेष गर्दी असते. विशेषतः श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी या ठिकाणाला जत्रेचं स्वरूप आलेलं असतं. आपण माझ्या पाठीमागे पाहताय हे केदारेश्वराचं मंदिर नवीन बांधकाम आहे, परंतु या जागेवर <clears throat> याच्या पाठीमागे सीतेची नाणी, त्याचबरोबर अनेक विरगळ वगैरे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि संपूर्ण आतला परिसर, मंदिराचं झालेलं बांधकाम आणि निसर्गरम्य परिसर आता आपण या ठिकाणी बघणार आहोत.
तर मित्रांनो, हे आहे केदारेश्वराचं मुख्य मंदिर. जुनं दगडी बांधकाम आणि त्याला अशा रंगरंगोटी वगैरे करून या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. समोरचा सभामंडप आता आपण बघितलेला आणि जुनं हे अतिशय पुरातन अशा प्रकारचं मंदिर आहे. आता दोन हजार बावीस साली एका सद्भक्ताने या जागेवर आलेलं हे शिवलिंग, पितळी शिवलिंग या ठिकाणी अर्पण केलेलं आहे आणि या मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये या शिवलिंगाची स्थापना केलेली आहे. हे काशी केदार हे केश केदारेश्वराचं हे मंदिर आपण आतमधून या ठिकाणी पाहणार आहोत. हे मूळ मंदिराची मागची बाजू आपण पाहताय. या जागेवर असलेलं हे संपूर्ण दगडी बांधकाम अतिशय सुंदर आणि कोरीव असलेल्या दगडांपासून या मंदिराची निर्मिती केलेली आहे. सुंदर अशा प्रकारचं हे नक्षीकाम या जागेवर केलेलं आहे. अतिशय देखणं कोरीव अशा प्रकारचं हे मंदिर पूर्णतः दगडी चुनखडीचा आणि दगडांचा वापर करून बांधलेलं, कुठेही सिमेंट वगैरेचा वापर न करता हा जो खालचा भाग आहे हा बांधण्यात आलेला आहे. आपण माझ्यासमोर इथं पाहताय या जागेवर हे ठिकाण सीतेची नाणी म्हणून प्रसिद्ध आहे. ज्यावेळेस सीतामातेला प्रभू रामचंद्राने लक्ष्मणाच्या हस्ते वनवासाला जाण्याची आज्ञा दिली किंवा लक्ष्मणाला सीतामातेला वनवासात सोडून येण्याचा आदेश दिला, त्यावेळेस सीतामाता अरण्यामध्ये राहत असताना वाल्मिक ऋषींच्या आश्रमामध्ये होते असं आपण रामायणामध्ये ऐकलेलं आहे, पाहिलेलं आहे. भावार्थ रामायणानुसार या परिसराला पूर्वी दंडकारण्य म्हणून ओळखलं जायचं. ज्यावेळेस वाल्मिक ऋषींच्या आश्रमामध्ये सीतामातेचा निवास सुरू होता त्यावेळेस त्यांच्या स्नानाची व्यवस्था म्हणून या जागेवर या कुंडाची निर्मिती केलेली आहे. अवघा सात फूट खोल असलेला हा कुंड बाराही महिने पाण्याने भरलेला असतो. यातलं पाणी कधीही कमी होत नाही. सात फूट आणि बाराही महिने पाणी हे एक निसर्गाचं आश्चर्य किंवा निसर्गाचा चमत्कारच या ठिकाणी म्हणावा लागेल. तर या नाण्याच्या बाजूला असलेलं या जागेवर इथे सापडलेले प्राचीन आणि पुरातन अवशेष, बरेचसे शिवलिंग या ठिकाणी सापडलेले आहेत. हे बांधकाम करत असताना या ठिकाणी जे उत्खनन झालं, या उत्खननामध्ये भग्नावशेष भग्नावस्थेमध्ये असलेल्या या नंदी महाराजांच्या मूर्ती या ठिकाणी पाहता पाहिलेले शिवलिंग आणि असंख्य विरगळ आपल्याला या जागेवर पाहायला मिळत आहेत. या संपूर्ण मूर्त्यावरून आपल्या एक गोष्ट लक्षात येते की या जागेवर प्राचीन काळामध्ये, पुरातन काळामध्ये अतिशय सुंदर एक हेमाडपंथी अशा प्रकारचं मंदिर होतं. आपण पाहताय या छोट्या छोट्या दगडी मूर्ती या जागेवर दिसत असलेले नाग, या जागेवर असलेल्या या मूर्त्या यवनांच्या काळामध्ये, यवनांच्या आक्रमणामध्ये ज्यावेळेस हिंदू मंदिरांवरती आघात झाले, मंदिरं नष्ट करण्याचं काम मुघलांनी केलं, त्यावेळेस काळाच्या ओघामध्ये किंवा त्या मुघलांच्या अतिक्रमणामध्ये या जागेवर असलेले प्राचीन मंदिर नष्ट झालेलं आहे. तुटण्याचा, त्याने फोडण्याचा तोडण्याचा प्रयत्न केलेला, परंतु आजही या मूर्ती या जागेवरच्या वैभवाची साक्ष देत या ठिकाणी उभा आहेत. भग्नावस्थेत असलेल्या या संपूर्ण मूर्ती या जागेवर सापडलेल्या आहेत, उत्खननामध्ये सापडलेल्या आहेत. त्याचबरोबर या मंदिराच्या परिसरामध्ये असलेल्या या मूर्ती आणि हे आपण जे पाहताय हा मोठा विरगळ, अशा प्रकारची विरगळ आपल्याला प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक जुन्या पुरातन मंदिरामध्ये पाहायला मिळतात. मंदिरामध्ये प्रवेश करत असताना उजव्या बाजूला आपण एक कवटीचं झाड पाहतोय. हे झाड जवळपास दुर्मिळ आहे असं म्हटलं तरी हरकत नाही, कारण कवट या झाडासारखं विस्तीर्ण होणार आणि पांगणारं झाड आपल्याला माहिती आहे. परंतु या जागेवर या झाडाचं वैशिष्ट्य असं आहे की हे झाड एक सरळ बांबूसारख्या उंचीने हे झाड वाढलेलं आहे. अगदी आवाढव्य, पण वर कमी झाड पा पाला आणि फळ असलेलं, परंतु या खोडाच्या रूपाने अतिशय उंच गेलेलं हे झाड आहे. भावार्थ रामायणामध्ये सुद्धा आपल्याला या जागेचा उल्लेख आढळतो. सप्तऋषींपैकी एक प्रमुख असलेल्या वाल्मिक ऋषींना ज्यावेळेस तपश्चर्यासाठी एकांत जागेची अवस्था होती, आवश्यकता होती, त्यावेळेस त्यांनी ही जागा निवडलेली आहे असं सांगण्यात येतं. या जागेवरून थोडं पुढे आल्यानंतर मूळ प्रमुख केदारेश्वराच्या मंदिराच्या उजव्या बाजूला आपण पाहता हे दक्षिणमुखी मारुतीचं मंदिर. या जागेवर काही अंतरावर काशीनाथ बाबा यांचं समाधी मंदिर आहे, संजीवनी समाधी मंदिर आहे. आपण तेही मंदिर आपण या व्हिडिओच्या लगेच आपण पाहणार आहोत.
तर या मूळ मंदिरापासून पूर्वेला अगदी थोड्या अंतरावर या संस्थांचे संस्थापक काशीनाथ बाबा यांची संजीवनी समाधीचं मंदिर आहे. दिसायला मंदिर अतिशय जुन्या काळातलं, मुघलांच्या काळातलं बांधकाम असल्यासारखं वाटतं आणि ते मंदिर आपण या ठिकाणी आता पाहणार आहोत. आपण माझ्या या बाजूला तुम्ही बघू शकताय, एक मंदिर या ठिकाणी दिसतंय, त्या जागेवर आता आपण जाणार आहोत. तर हेच ते ठिकाण या काशी केदार संस्थानचे संस्थापक असलेले काशीनाथ बाबा यांची संजीवनी समाधी. या ठिकाणी त्यांनी जिवंत समाधी घेतलेली आहे. बांधकाम, या बांधकामावर पाहून तुम्हाला काही अंदाज आला असेल, काय वाटतंय आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आपण आतमध्ये जाऊन ही समाधीची जागा आणि हे मंदिर आतमध्ये आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या जागेवर काशीनाथ बाबा आणि त्यांचे तेरा शिष्य यांच्या समाध्या आपल्या सगळ्या एका जागेवर या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आपण पाहताय हे माझ्या समोर असलेलं जे मंदिर आहे, भव्य दिव्य आणि जुन्या काळातील हे मंदिर, हीच ती जागा ज्या जागेवर काशीनाथ बाबा यांनी संजीवनी समाधी घेतलेली आहे. हा मंदिर परिसर, या जागेवर खाली फरशीऐवजी पूर्ण दगडाचा वापर केलेला आहे. ज्या जागेवर आता याचा जीर्णोद्धार करत असताना हे खाली टाईल्स फरशी हे टाकून बांधकाम केलेलं आहे. हे काशीनाथ बाबांचं मूळ समाधी मंदिर. आपण या खिडकीमधून आत पाहिलं असेल, महाराजांची या जागेवर संजीवनी समाधी असलेलं हे ठिकाण आहे आणि त्या बाजूला हे संपूर्ण बांधकाम पूर्ण दगडी असल्यामुळं या जागेवर कसल्याही उन्हाळ्यात आलं तर अतिशय थंडावा देणार या ठिकाणी सगळं वातावरण आहे. या जागेवर या छोट्याशा खिडकीसारख्या दिसणाऱ्या अरुंद दरवाजामधून खाली आल्यानंतर आपण पाहताय हे जे संपूर्ण बांधकाम आहे पूर्ण दगडी, या जागेवरून या जागेवर असलेल्या जुन्या देवी देवतांच्या छोट्या छोट्या मूर्त्या आहेत या देवळीमध्ये. आणि थोडं आणखी पुढे गेल्यानंतर काशीनाथ बाबा ज्या जागेवर समाधीस्थ झालेले आहेत त्या समाधीच्या त्यांच्या मूळ ठिकाणाकडे जाण्याचा या जागेवर मार्ग आहे. आपण पाहताय हे ते दार, हा दरवाजा, यामध्ये काही मूर्त्या, काही जुने अवशेष या जागेवर आपल्याला पाहायला मिळत आहेत. काशीनाथ बाबांची मूळ समाधीच्या प्रवेशद्वाराच्या जागेवरचं हे दृश्य आहे. खूप प्राचीन ऐतिहासिक असलेलं हे ठिकाण आहे. खरोखरच आज आमच्या चॅनलला शुभ असा व्हिडिओ आला असं म्हणलं तरी हरकत नाही, कारण खरोखर दुर्मिळ आणि दुर्लक्षित असलेली ही जागा आहे.
इकडे एक भुयार आहे, पडझड झालेली आहे, काही भग्न अवशेष आपल्या जागेवर पाहायला मिळतात. पलीकडून भिंत ढासळलेली आणि या जागेवर आत उजेडासाठी लाईट वगैरेची व्यवस्था केलेली सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. तर गुरुवर्य काशी केदार संस्थानचे मूळ संस्थापक, मुख्य संस्थापक काशीनाथ बाबा यांच्या समाधीकडे जाण्याचा किंवा त्यांच्या मूळ समाधी ज्या जागेवर घेतली त्या जागेवर जाण्याची ही वाट आता आपण पाहिलेली आहे.
हे नाव सांगते.
या गुंफेमधून बाहेर आल्यानंतर मूळ समाधी मंदिराच्या समोर या गुरुशिष्य परंपरेमधील तेरा शिष्यांच्या समाधी आपल्याला या मंदिरासमोर पाहायला मिळतात. तेच काही आपल्याला समोर जे पाहायला मिळतात ही सीतेचे रांजणं, खूप जुने दगडी, जवळपास एक परसभर खोल याचं अंतर असेल, पाच साडेपाच फूटपेक्षा जास्त किंवा आठ फुटाच्या आसपास असलेले हे दोन रांजणं आपल्या जागेवर पाहायला मिळतात. सीतेचा संसार म्हणून या जागेवर आणखी हे विशाल असं एक जुनं दगडी जातही आपल्या जागेवर पाहायला मिळतं. हा संपूर्ण संसार सीतेचा संसार म्हणून या जागेवर जतन केलेला आहे. काशीनाथ बाबांच्या समाधीच्या जवळ आणि मूळ केदारेश्वराच्या मंदिराच्या दोन्हीच्या मध्ये या जागेवर हे ते ठिकाण आहे ज्या जागेवर सीतामाता वाल्मिक ऋषींच्या आश्रमामध्ये असताना किंवा सीतामातेला ज्यावेळेस वनवासामध्ये सोडण्याचा आदेश दिला गेला आणि वनवासात सोडल्यानंतर या परिसराला आपण महाराजांच्या तोंडी ऐकलेलं की हा संपूर्ण भाग पूर्वी दंडकारण्य म्हणून ओळखला जायचा. या अरण्यामध्ये सोडून दिलेला असताना ज्यावेळेस पाण्याची मागणी केली तेव्हा लक्ष्मणाने या जागेवर बाण मारून जमिनीतून पाणी वर काढलेलं ते हेच ते ठिकाण आहे. आजही या जागेवर बाराही महिने पाणी असतं. या जागेवर पाणी कधी आटत नाही. अखंड जिवंत पाण्याचा झरा या जागेवर आपल्याला पाहायला मिळतो. हे तेच ठिकाण आहे ज्या जागेवर सीतामातेच्या पाण्याची सोय लक्ष्मणाने अरण्यामध्ये सोडून जाताना केलेली आहे.
तर मित्रांनो, हे होतं रामायण काळामध्ये ज्याला दंडकारण्य म्हणून ओळखलं जात होतं ते ठिकाण किंवा तो परिसर. सुरुवातीला आपण पाहिलं केदारेश्वराचं मंदिर, त्या जागेवर वाल्मिक ऋषींचा आश्रम असल्याचे पुरावे आजही आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. आजही आपण त्या ठिकाणी महाराजांनी आपल्या त्याविषयी माहिती सांगितलेली आहे. त्याचबरोबर या पाठीमागं या संस्थांचे मूळ संस्थापक काशीनाथ बाबा यांचं समाधी मंदिर, अगदी दर्ग्याप्रमाणे असणारं ते बांधकाम, त्या एक ऐतिहासिक बांधकाम आपण तेही पाहिलेलं आहे. आता या जागेवर असलेला हा जिवंत पाण्याचा झरा, सीतामातेच्या ताण भागवण्यासाठी लक्ष्मण भाईने निर्माण केलेला हा झरा, हे संपूर्ण आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ हा कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हे संस्थान, हे ठिकाण माहिती होण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा आणि पाहत राहा दुर्मिळ माहिती.